भवति भारत अभ्युत्था नाम धर्मस्य तदातुमानं शृचामयं परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे संभवामि युगे युगे संभवामि युगे युगे, संभवामी युगे, युगे, युगे.

याच युग पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाता गुरुकुल इंग्लिश स्कूल अँड जुनियर कॉलेज केवराई वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम दोन हजार पंचवीस निमित्त सादर करीत आहे अभिषेक सोहळा महाराष्ट्राचं सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल यवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर महाराष्ट्र परकीय स्वारांच्या काचे अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची दलधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लान, थोड लेकी बाई अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय अरे जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड <laughs> शिशिर रुदू, फाल्गुन मध्य सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडळातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला <laughs> शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे निघले जसे की दादोजी कोंडदेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत, पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज घडून तूवत <स्थास्तित> असे सवंगडी त्या वयापासूनच पाळखायला सुरुवात केली तानाजी मानसुरे सूर्याजी मानसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाधी जे आणि अशा अनेक सवंगड्या समोर शिवबांनी शुबा... आम्ही मराठे आम्ही यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत राष्ट्रभावने संघटन करून राष्ट्रभावने संघटन करून देशावरील वर्गीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परगीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी

परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा काय म्हणाले त्राय भा साहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नये राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे शिव केवळ अवघ्या मराठी जणांचा स्वाभिमान आहे परंतु ब्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावत कामाने आपला पुत्र आणि स्वाभिमान तो कसा <laughs> आओ शिवाजी विजयच विजय दिसू लागला हिंदवी स्वराज्य वाढू लागले अशा या वाढत्या हिंदवी स्वराज्यावरती संकट येतच होती पुढे स्वराज्यावर संकट आले ते म्हणजे सिद्धीचे सिद्धी जोहरचे सिद्धीने जोहर सिद्धी सुमारे चार महिन्यापेक्षा जास्त पन्हाळ्याला वेढा घातला या वेड्यातून महाराजांना सुटकेसाठी बाजी प्रभू देशपांडे शिवा काशी व अनेक बांधलांनी पराक्रमाची शिकस्त शिवा काशी म्हणावेत त्या धैर्याला तीन हजार तीनशे माव्यांना घेऊन गोड किंवा धरली आणि बाजी प्रभूंनी राजांना पुढे जाण्यास सांगितले काय म्हणावे त्या शौर्याला राजे लाख मिले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे जा राजे जा फक्त एक करा विशालगरावर पोहोचल्यावर तोफेचे पाच द्या तोपर्यंत या बाराम रोखून ठेवतो गुलाबबाजींना माझ्या सैन्याचे आलमगिर बादशा म्हणून मनसब देतो ते दिलेर समजतो गुलाबाजी स्वराज्याच्या भाई भायलेल्या निष्ठेला आठवून तांडव करतात काय म्हणावे त्या स्वामी निष्ठेला तिला औरंगजेबाच्या मगरमेढीतून निघून आल्यावर त हा दिलेल्या किल्ल्यापैकी जेव्हा कोंडाळा घेण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून सुभेदार तानाजी मालुसरे पुढे आले काय म्हणावे त्या त्यागाला त्या ही मोहीम याच करते करणार आहे आधी नदी कोंढाणाचं मग नशारायबाचं अशा या स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची करून आहुती घेतली अशा कित्येक महावीरांनी पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड चिऱ्या पायऱ्या बसवल्या घडवल्या एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयाशी धारण केलेला ध्वज सोडवण्याची म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्याभिषेकाची